Solapur शहरात गेल्या चोवीस तासात झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. एकशे अठरा मिलीमीटर पावसाने घरांमध्ये पाणी शिरले, वाहतूक ठप्प झाली. अनेक भागात पाणी साचले असून नागरिकांना मोठी हानी झाली. गेल्या चोवीस तासापासून सोलापूर शहरात मुसळधार पाऊस कोसळत आहे. या मुसळधार पावसाने सोलापूर शहरात हाहाकार माजवला आहे. सोलापुरात ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने शहराच्या अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली आहे. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर पाणी साचल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. सोलापुरात रात्रभरात तब्बल एकशे अठरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले, तर गाड्याही पाण्याखाली गेल्या आहेत. सोलापूर शहरातील शेळगी भागासह अनेक ठिकठिकाणी नागरी वस्त्यांमध्ये पाणी साचल्याने भयावह चित्र समोर आले आहे. ड्रोन कॅमेऱ्यातून टिपलेल्या या दृश्यांमध्ये पावसाचा हाहाकार स्पष्टपणे दिसत आहे. सोलापुरातील अनेक घरांमध्ये दोन ते तीन फूट पाणी साचल्याने रात्रीच्या वेळी नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. अक्कलकोट रोड परिसरातील वज्रेश्वरी नगर ते दोनशे छापन्न गाळा परिसरातील नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले आहे. या भागातील टॉवेल व बिडी कारखान्यामध्ये पाच ते सहा फूट पाणी साचल्याने मोठे नुकसान झाले आहे. या पूरग्रस्त भागांची पाहणी करण्यासाठी सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी तातडीने पाहणी दौरा केला. त्यांनी नागरिकांना धीर देत तातडीने मदत पोहोचवण्याचे आदेश दिले. ज्या नागरिकांच्या घरात पाणी शिरले त्यांना आर्थिक मदत दिली जाईल, असे त्यांनी सांगितले. तसेच शहरातील पूर्व भागातील शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अक्कलकोट रोडवरील एका टॉवेल कारखान्याच्या मालकाने सांगितले की नवीन रस्त्याचे काम झाल्यामुळे पाणी साचायला सुरुवात झाली. या संदर्भात त्यांनी यापूर्वी महापालिकेकडे तक्रार केली होती, मात्र प्रशासनाने दुर्लक्ष केले. यामुळे त्यांच्या कारखान्यातील सुमारे पंचवीस लाख रुपयांचा माल पाण्यात वाहून गेला. तसेच या ठिकाणी रात्रभर मुसळधार पाऊस झाल्याने घरातील धान्य व इतर सामानही पूर्णपणे भिजले आहे. शहरातील काही ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे झाली आहेत, ज्यामुळे पावसाचा निचरा होण्याचे अडथळे येत आहेत, अशी प्रतिक्रिया महापालिका आयुक्तांनी दिली. सोलापुरात काही ठिकठिकाणी हायवेची कामे झाली आहेत, पण क्रॉसलाईन न टाकल्यामुळे ही गंभीर परिस्थिती उद्भवली. यावर उपाय म्हणून लवकरच अतिक्रमणविरोधी मोहीम राबवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. Bureau news, Kokanshahi, Solapur.